ताज्या ओल्या मटारची मस्त चमचमीत मसाला भाजी आज मी तुम्हाला शिकवणार आहे. मसाला देखील अगदी सोप्या पद्धतीने बनवायचा आहे. Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो मटारच्या शेंगांचे दाणे मी काढून स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. बाजूला गॅसवर मटार शिजवण्यासाठी पाणी ठेवले आहे. मटार पाण्यात 6 ते 7 मिनिटे मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचे आहेत. मटार शिजेपर्यंत वाटण तयार करून घेते. वाटण तयार करण्यासाठी 2 मोठे कांदे कापून घेतले आहेत. 2 ओल्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. तुमच्याकडे ओल्या लाल मिरच्या नसतील तर सुक्या घ्या, पण त्या जरा गरम तव्यावर परतवून घ्या. अर्धा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो तसा ऑप्शनल आहे. लसूण, 1 इंच अद्रकचे तुकडे, 2 तेजपान, 3 चमचे किसलेलं सुकं खोबरं, 2 चमचे तीळ घेतली आहे. तीळमुळे भाजीला घट्टपणा येतो व मसाल्यामुळे होणारा दाह देखील कमी होतो. 1 छोटा चमचे जिरे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. हे वाटण आता पाणी न टाकता मिक्सरमधून व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचे आहे. बारीक असं वाटण मी इथे तयार करून घेतलं आहे. गॅसवर मी कढई ठेवून घेतली आहे. भाजीसाठी त्यात तेल टाकून घेते. तेल गरम झाले आहे. त्यात स्वच्छ धुतलेला कढीपत्ता फोडणीसाठी टाकून घेते. 2 चमचे धने पावडर तसेच तयार वाटण देखील टाकून घ्यायचे आहे. हे वाटण 3 ते 4 मिनिटे तेलात परतवून घ्यायचे आहे. मटार 6 ते 7 मिनिटं शिजून झाले आहेत. तो गॅस मी बंद करून घेते. वाटण अधूनमधून चाळून घ्यायचे आहे. वाटण तेलात व्यवस्थित शिजले आहे. आता मी त्यात अर्धा चमचा हळद टाकून घेते. तसेच 1 चमचा गरम मसाला टाकून घेते. मसाला आवडीनुसार कमी जास्त टाकून घ्यायचा आहे. मसाला टाकल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटं हे वाटण परत शिजू द्यायचं आहे.
तेल सुटेपर्यंत हा मसाला अगदी व्यवस्थित इथे शिजलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आता मी त्यात उकळलेले मटार पाण्यासकट टाकून घेते. चवीपुरते मीठ भाजीत टाकून घ्यायचे आहे. तसेच भाजी व्यवस्थित चाळून एक 6 ते 7 मिनिटं मंद आचेवर शिजू द्यायची आहे. भाजीवर तुम्ही झाकण देखील ठेवू शकतात, फक्त झाकण अर्धच झाकायचं आहे. भाजी शिजून 7 मिनिटं झाले आहेत. मी झाकण काढून घेतलं आहे. भाजी चाळून घेते. भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे आणि कन्सिस्टन्सी देखील परफेक्ट आलेली आहे. गॅस बंद करून घेते आणि वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. भाजीचा मस्त सुगंध सुटला आहे. भाजी आता सर्व करून घ्यायची आहे. ओल्या मटारची मस्त रस्सा भाजी अशा पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला आवडेलच. माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.